सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे एक्केचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सुशीलनं सियासाठी रामच्या रूममध्ये टी व्ही बसवला आणि तिचे ते लाड बघून राम चकित झाला. इतके लाड तर कधी त्याचे पण केले नव्हते सुशीलनं असं त्याला वाटलं. मग आता सिया टी व्ही बघत होती आणि एक पावसातलं रोमॅन्टिक गाणं लागलं होतं. आता ते बघून रामला सियाचा पावसात भिजून ओला चिंब झालेला देह आठवून तिचा हॉट सेक्सी लुक आठवत होता आणि त्याला काय झालं कुणास ठाऊक, तो अचानक उठला आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून बघत तिच्या खूप जवळ गेला. आता सिया तर खूप शहारून गेली त्याच्या त्या मोहक नजरेनं आणि आता राम सियाच्या खूप खूप जवळ गेला तसं तिचं हृदय खूप जोरात धडधड करायला लागलं आणि तिनं लाजून नजर खाली झुकवली आणि मनातच म्हणाली, मला माहीत आहे राम माझ्यापासून दूर राहू शकत नाही, त्यालाही मी हवी आहे म्हणून तो आता माझ्याजवळ आला आहे. आता तो मला किस करणार का इश्य असं म्हणून ती वाट बघत बसली त्यानं किस करण्याची. पण असं काहीच घडलं नाही. सियाचं लक्ष विचलित करून रामनं तिच्या हातातून रिमोट घेतला आणि टी व्ही बंद करून टाकला. तशी ती भानावर आली आणि तिच्या लक्षात आलं की त्यानं चीटिंग केली आणि ती त्याच्या हातातून रिमोट घेण्यासाठी त्याच्या मागे लागली. राम, राम रिमोट दे. राम हात उंच करून म्हणाला, मिळणार नाही आणि मी हा रिमोट आता लपवून ठेवणार आहे, अजिबात टी व्ही बघायचा नाही. ती चिडून म्हणाली, राम किती दुष्ट आहे रे तू, मला टी व्ही बघायचा आहे, मला आवडतो टी व्ही बघायला. तो म्हणाला, पण मला अजिबात आवडत नाही टी व्ही बघायला आणि ही माझी रूम आहे, त्यामुळे इथे मी म्हणेल तसंच होईल, कळलं? ती चिडून म्हणाली, राम लग्नानंतर नवऱ्याची रूम बायकोची पण असते, काय सारखं माझी रूम माझी रूम करतोस, मग चल तू माझ्या घरी माझ्या रूममध्ये राहायला येतोस का? तो म्हणाला, मी का येऊ, मला नाही तुझी गरज, तुलाच आहे माझी गरज, म्हणून तू लग्न केलंस, समजलं? आणि इथे टी व्ही बघायचा नाही, मला डिस्टर्ब केलंस तर मग बघ. ती चिडून म्हणाली, राम तू रिमोट देणार आहे की नाही? राम म्हणाला, नाही, एका अटीवर देईन. ती म्हणाली, काय? तो म्हणाला, असले रोमॅन्टिक सीन बघायचे नाही, त्यानं मनावर विपरीत परिणाम होतो, कळलं का? उगीचच काही बाई वाईट विचार मनात येतात. आणि मग असं म्हणून तो थांबला आणि ती त्याला चिडवत म्हणाली, राम या वयात रोमॅन्टिक सीन बघायचे नाही तर काय करायचं? रामाची भजनं आणि सत्संग ऐकत बसायचं का? तू म्हातारा झालास का रे?
तर तू ऐकत बस. राम म्हणाला, ही भजनं ऐकलेली एक वेळ चालतील मला, पण असलं काही नको. ती म्हणाली, पण का? तुला काय होतंय? तुला आवडत नसेल तर तू नको ना बघू. राम म्हणाला, मला आवडत नाहीत, पण माझं लक्ष लागत नाही, सतत तिकडं लक्ष जातं. सिया आता थोडी हसली आणि म्हणाली, मग तुला काहीतरी होतं का? राम सांग ना, काय काय होतं रे तुला? असं म्हणत ती त्याच्या आणखीन जवळ येऊन त्याला चिडवत होती. आणि राम थोडा चपापला आणि त्यानं भिजलेल्या मांजरासारखं त्याचं अंग आकसून घेतलं आणि दूर होत म्हणाला, ए लांब हो बरं तू माझ्यापासून, जवळ येऊ नकोस, तू लांबूनच बोल. तरीही ती त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, का काय होतंय मी जवळ आले तर? कुचकुच होतं का तुला? सांग ना राम. आणि राम थोडा वैतागून म्हणाला, हे बघ सिया, बाजूला हो, नाहीतर मी बाहेर जाईन. आणि रामनं तिच्यासमोर हात जोडला आणि म्हणाला, मी तुला सांगितलं ना मला थोडा वेळ हवा आहे आणि तुलाही ते मान्य आहे म्हणूनच तू लग्न केलंस ना. सिया म्हणाली, राम हात जोडण्यापेक्षा एकदा जवळ घे ना प्लीज. असं म्हणून मुद्दाम हसायला लागली. आणि रामनं ओळखलं की ती त्याची चेष्टा करते आणि तो गुपचूप रिमोट घेऊन झोपला. ती आणखीन त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, राम जर तू रिमोट नाही दिलास तर मी तुझ्याजवळ येणार आणि तुला जर मी नको असेल तर मला रिमोट दे, मला करमत नाही रे. नवे नवरा बायको दिवस रात्र रोमॅन्स करतात आणि आपण काहीच करायचं नाही, मग मी काय करू? तू तर मला फिरायला सुद्धा नेलं नाहीस. राम म्हणाला, सिया तुझ्या फार अपेक्षा वाढायला लागल्या आहेत बरं का माझ्याकडून, आणि अगं किती उघड उघड बोलतेस, तुला लाज नाही का वाटत? सिया म्हणाली, तू एकटा लाजत आहेस ना तेवढं पुरे, लाज बाळगली असती तर लग्नसुद्धा झालं नसतं आपलं. राम म्हणाला, पण तू काय म्हणाली होतीस लग्न करताना? फक्त तुला माझ्याशी लग्न करायचं होतं आणि आता रोमॅन्स करू वाटतोय, माझ्यासोबत फिरायला जावं वाटतंय. सिया म्हणाली, मग माझं काय चुकलं? आपण नवरा बायको आहोत ना? राम म्हणाला, नवरा बायको आहोत पण फक्त तुझ्याकडून, माझ्याकडून नाही. माझ्याकडून फक्त बेस्ट फ्रेंड आहोत, समजलं? आणि रिमोट मिळणार नाही, सकाळी मिळेल, हवं तर झोप आता. असं म्हणून तो झोपला. आणि सिया नाक डोळे मोडले आणि म्हणाले, हिटलर कुठला, खरंच याला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही का? अजून किती वाट पाहावी लागेल मला काय माहीत. असं म्हणून तीही झोपली. मग एक दिवशी सुलभाचा बर्थडे होता हे सियाला समजलं आणि तिनं तिचा बर्थडे फार जोशात साजरा करायचं ठरवलं. सियानं एके सकाळी दूध तापायला ठेवलं होतं आणि ती बर्थडेची लिस्ट करत बसली आणि दूध उतू चाललं. इतक्यात ओम आला आणि त्यानं दूध पाहिलं आणि मोठ्याने ओरडला, सिया दूध. तशी सियासुद्धा पळाली आणि ओमसुद्धा पळाला. दोघांची धडक झाली आणि पुन्हा पडता पडता ओमनं सियाला वाचवली आणि मिठीत पकडून ठेवलं. आणि इतक्यात तिकडून राम आला आणि त्या दोघांना असं एकमेकांच्या मिठीत एकत्र पाहून रामला थोडा रागच आला तिकडं दूध उतू जायचं ते गेलं आणि हे दोघे असे मिठीत होते. राम तिथं आला, त्यानं तिचा हात पकडून तिला सरळ उभा केली आणि म्हणाला, काय चाललंय हे? तसे दोघे चपापले आणि काय बोलावं ते कळेना. राम तिच्याकडे रोखून बघत म्हणाला, सिया हे काय चाललंय मला समजेल का? सिया तत पप करू लागली. रामनं सरळ आता तिचा हात पकडला आणि रूममध्ये घेऊन गेला आणि तसंच तिचा हात पकडून थोडा रागात म्हणाला, तू का त्याच्या इतक्या जवळ जातेस? त्याच्यापासून दूर राहा. सिया म्हणाली, अरे ते दूध. राम म्हणाला, गप्पा बस, वेड्यासारखं करू नकोस. किती अल्लडपणा करावा, याला मर्यादा असते की नाही? आता तुझं लग्न झालं आहे. रामला आता वाटत होतं की तो तिला जवळ करत नाही म्हणून तिला ओमविषयी अट्रॅक्शन वाटायला लागलं की काय. मग सिया म्हणाली, पण तुला काय झालं? तू तर तुझ्या वतीनं माझा नवरा नाहीच ना, मग तुला काय इतका राग येतोय? आणि राम तिच्यावर चिडला आणि म्हणाला, हे बघ, तू माझी बेस्ट फ्रेंड तरी आहेस ना, आणि कॉलेजमध्ये सुद्धा मी त्याच्यापासून तुला दूर ठेवत होतो. त्याचे इरादे चांगले नसतात मुलींविषयी, समजलं का? आणि सिया म्हणाली, पण आता मला तसं वाटत नाही, ओम सुधारलाय असं वाटतं मला. आणि तू माझा फक्त बेस्ट फ्रेंड आहेस तर दुरून बोल ना माझ्याशी, इतका हक्काने हात पकडून का बोलतोस? तसा पुन्हा राम चपापला आणि त्यानं तिचा हात सोडला. सिया त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, राम सांग ना, का इतक्या हक्काने हात पकडला? तो तिची नजर टाळत तिला म्हणाला, जा माझ्यासाठी चहा आण. सिया हळूच म्हणाली, आता हे तू मला कोणत्या हक्काने सांगतोस, बेस्ट फ्रेंडच्या की बायकोच्या? रामनं पुन्हा चिडून तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, बेस्ट फ्रेंडच्या. मग सिया हसून त्याचा चहा घेऊन आली आणि तिने तो चहा हळूच उष्टा केला आणि त्याला दिला. रामला हे माहीत नव्हतं आणि त्यानं चहा घेतला आणि तिला म्हणाला, मला पेपर दे. तिला तर त्याचं आश्चर्यच वाटलं. आज तो तिला हक्काने का कामं सांगत होता हे तिला कळेना. मग तिनं त्याला पेपर आणून दिला आणि तिथंच त्याच्या पायात बसली जमिनीवर. तो चकित होऊन म्हणाला, ए अगं खाली का बसलीस, वर बस ना. आता सियानं नाटकीपणानं पदर डोक्यावर घेतला आणि दोन्ही हात जोडले आणि मान खाली घालून म्हणाली, प्रभु राम, मैं आपकी दासी, आपका हुकुम सर आंखों पर, आपके चरण में ही मेरा स्वर्ग है. तसा राम खूप हसला आणि म्हणाला, नौटंकीबाज उठ आता, आता नाही सांगणार मी तुला मी माझी कामं. सिया सुद्धा खूप हसली आणि म्हणाली, राम चहा कसा लागतोय? मग तो चहा पिला आणि म्हणाला, वाव मस्त आहे ग चहा. सिया म्हणाली, खरंच तुला आवडला ना, मी केलाय. आणि मग राम मुद्दाम म्हणाला, पावडर थोडी जास्त झाली आहे. आणि तो हसला. तसं तिने त्याला एक फटका दिला आणि त्यानं तिचा उष्टा चहा पिला म्हणून सिया एकटी एकटीच लाजायला लागली. मग त्याचा कप घेऊन गेली आणि त्याच्याच उष्ट्या कपात चहा घेऊन त्याचे ओठ टेकले होते त्यावर ओठ टेकून ती चहा पिली आणि पुन्हा फार इमोशनल झाली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. तिला आता रामपासून दूर राहणं कठीण जात होतं, पण ती सगळं मस्करीमध्ये घेत होती. दिवसामागून दिवस जात होते, पण राम तिच्याजवळ यायची चिन्ह दिसत नव्हती. मग दुसऱ्या दिवशी ती रामला म्हणाली, मला मार्केटमध्ये घेऊन चल ना, मला खरेदी करायची आहे बर्थडेची. राम म्हणाला, नाही, मला तुझ्यासोबत नाही यायचं, तुला काय हवं आहे ते मला सांग, मी आणतो. सिया म्हणाली, राम तुला नाही सांगायचं मला, मला माझ्या पद्धतीनं सगळं करायचं आहे, चल ना घेऊन. राम म्हणाला, नाही, हवं तर तू एकटी जा किंवा मी एकटा जाईन, पण सोबत जायचं नाही. सिया आता चिडली आणि म्हणाली, ओके नको येऊ, तुला लाज वाटते ना माझी, मग बस तसाच. आणि इतक्यात तिथून ओम निघाला होता आणि सिया त्याला म्हणाली, ओम माझं काम करशील? तो म्हणाला, बोल ना. ती म्हणाली, मला मार्केटमध्ये घेऊन जातोस का, मला खरेदी करायची आहे. ओमनं आता रामच्या तोंडाकडे बघितलं आणि सिया चिडून म्हणाली, तिकडं काय बघतोस, माझ्याकडे बघ, चल मला घेऊन. आता ओम तर रिक्षाने जाणारच नव्हता, कारण त्याला सवयच नव्हती बस रिक्षाने फिरायची. आणि तो त्याच्या बाईकची चावी घेऊन आला. तसा राम पुन्हा म्हणाला, बापरे, आता ही अल्लड मुलगी ह्याच्या बाईकवर बसणार की काय, म्हणजे पुन्हा खूप क्लोज क्लोज बसणार हे. आणि राम म्हणाला, ओम बाईक नको, रिक्षाने जा. ओम म्हणाला, मी नाही जाणार रिक्षानं. सिया म्हणाली, राम तुला काय करायचंय, आम्ही कसं पण जाऊ, चल रे ओम. असं म्हणून ती निघाली. आणि इतक्यात राम उठला आणि ओमला म्हणाला, ओम तू थांब, मी जातो तिच्यासोबत. आणि सिया पुढे गेली, राम तिच्या मागे गेला आणि त्याला बघून ती पुन्हा हसायला लागली. सियाला ओमसोबत पाहिलं की त्याला जलस फील होते हे आता सियाला समजायला लागलं होतं. आणि त्याला समजवण्यासाठी आता तिला एक चांगला मार्ग सापडला होता, ओम नावाचा. मग दोघांनी खरेदी केली. तिला तर फार छान वाटत होतं. ती म्हणाली, राम मूवी बघायची का? राम म्हणाला, नको. ती म्हणाली, काय रे, बाहेर फिरत नाहीस खुल्या हवेत, मूवी तर बघ माझ्यासोबत, तिथं अंधार असतो, कोणी नाही बघणार आपल्याला. मग तो म्हणाला, ठीक आहे. सिया खुश झाली आणि आता तिथे बरेच शो लागले होते. मग दोघांनीही दुपारचा शो बघायचं ठरवलं. तिला वाटलं राम एखादा चांगला मूवीला नेईल, रोमॅन्टिक, म्हणजे मग हळूच त्याच्या खांद्यावर डोकं टेकवायचं, रोमॅन्टिक व्हायचं, तो सुद्धा थोडा रोमॅन्टिक होईल आणि जवळ येईल. पण कशाचं काय, त्यानं तर बच्चोवाली कार्टून मूवीला नेलं तिला. आणि सियानं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, कसल्या कार्टूनसोबत मी लग्न केलं काय माहीत. अख्खी मूवी बघताना राम हसत होता आणि सियाचा चेहरा लटकलेला होता. आणि इंटरवलला तो तिला म्हणाला, का गं काय झालं, तुला मूवी आवडली नाही का? ती म्हणाली, राम हे कसली मूवी तू मला दाखवतोस? आपण लहान आहोत का? राम हसून म्हणाला, आपण नाही, तू लहान आहेस म्हणून तुझ्या वयाला साजेशी मूवी तुला बघायला आणलेली आहे. बच्ची आहेस अजून तू आणि म्हणून बच्चोवाली हरकते करतेस. तसे तिनं पाय आपटले आणि राम हसायला लागला आणि अर्धी मूवी सोडून दोघेही निघून आले. मग रिक्षात बसताना ती त्याला म्हणाली, राम तुला कार येत नाही का रे चालवता? राम म्हणाला, नाही. सिया स्वतःवर खुश होत म्हणाली, मला येते बाबा कार चालवता. मला असं वाटतं की सगळं आलं पाहिजे माणसाला. राम म्हणाला, हो ना, माणसाला माणसंसुद्धा पळवता आली पाहिजेत. तशी सिया हसली. मग राम म्हणाला, आणि तू त्या दिवशी कार नव्हती चालवत, विमान चालवत होती, विमान. ते कसं हवेतून सुसाट जातं, कारण कुठलाच अडथळा नसतो हवेत. तसं तुला त्या दिवशी वाटत होतं की रस्त्यात तुला कोणताच अडथळा नसेल. अगं किती घाबरलो होतो मी, इतकी सुसाट गाडी हवेत पळवल्यासारखी पळवत होतीस तू. सिया हसली आणि म्हणाली, राम मी तुला शिकवू गाडी चालवायला माझ्यासारखी? राम म्हणाला, अजिबात नको, तुझ्यासारखा गुरु मला नको. मी प्रॉपर ड्रायव्हिंग क्लास लावणार आणि शिकणार. आणि ती तोंडवाकडं करून म्हणाली, हो ना. आणि मग ती गाडीसुद्धा अशीच हळूहळू चालवा, रामाच्या भजनासारखी. त्यापेक्षा ती बैलगाडी परवडली. मग ती म्हणाली, ए राम, आईस्क्रीम खाऊया का? राम म्हणाला, नको, सर्दी येईल. ती म्हणाली, तू किती टोकाटोकी करतोस रे. ठीक आहे, नको खाऊ, मी ओमसोबत खाईन. तू मला कंपनी देत नाहीस ना, मग मी त्याच्यासोबत खाते. राम तिला रागवून म्हणाला, आणि एकटं खाल्लीस तर काय होईल? ती म्हणाली, मला एकटं खाऊ वाटत नाही, मला कंपनी लागते. मग तो रागारागात तिला आईस्क्रीमच्या दुकानात घेऊन गेला आणि ती पुन्हा अल्लडपणात म्हणाली, राम तू आईस्क्रीम खाऊन आईस्क्रीमवाल्याचे पैसे बुडवलेत का कधी? मी बुडवलेत. आणि राम तिच्याकडे मोठे डोळे करून एक टक बघत होता आणि म्हणाला, बास, आता एवढंच ऐकायचं राहिलं होतं, फुकटी कुठली. परमेश्वरा, कोण पदरात पडली माझ्या काय माहीत. मी सत्यवचनी, ही खोटारडी. मी मॅच्युअर, ही अल्लड. मी प्रामाणिक आणि ही फुकटी अप्रामाणिक. मग दोघांनी आईस्क्रीम घेतलं. अर्धी अर्धी खात आले होते आणि पुन्हा तिनं मुद्दाम हातातली शॉपिंगची बॅग खाली फेकली आणि म्हणाली, राम उचल ना प्लीज, तुझी आईस्क्रीम माझ्या हातात दे. त्यानं चिडूनच त्याची आईस्क्रीम तिच्या हातात दिली आणि खाली बसून बॅग उचलू लागला. आणि नंतर उठला तर सियानं तिची उष्टी आईस्क्रीम त्याला दिली आणि त्याची उष्टी आईस्क्रीम स्वतः खाल्ली. आणि त्याला तिची उष्टी आईस्क्रीम खाताना पाहून पुन्हा लाजायला लागली. आणि दोघात एकच आईस्क्रीम शेअर करून कधी खाणार आम्ही असा विचार करायला लागली. कारण हे मर्यादा पुरुषोत्तम तर इतकी सुंदर मुलगी जवळ असूनही वितळत नाहीत. सिया मॅडम, स्वयंवर तर केलं तुम्ही स्वतः स्वतःचा वर निवडून, पण इथून पुढची परीक्षा फार अवघड आहे, असं म्हणून तिनं दीर्घ निश्वास सोडला.
पण कसं का असेना आजचा दिवस ती त्याच्यासोबत फिरली आणि तिला छान वाटलं. पण तिची एक इच्छा राहिली होती, त्याच्या हातात हात घालून फिरायची. मग दोघेही स्टॉपवर उतरले. रामने रिक्षावाल्याचे पैसे दिले. त्याच्याकडे सुट्टे नव्हते. सिया खूप खुश होती म्हणून म्हणाली, कीप the change. Ram म्हणाला, अगं ये, कीप the change कशाला, मी सुट्टे करून आणतो ना दुकानातून. सिया म्हणाली, राहू दे रे राम, आज मी खूप खुश आहे. राम म्हणाला, अगं हेच रिक्षावाले आपल्याकडे एक रुपया कमी असला तरी घेत नाहीत, मग आपण एक्स्ट्रा पैसे त्यांना का द्यायचे? पैसे काय झाडाला लागतात का? सिया त्याला म्हणाली, राम किती कंजूस आहेस रे. मग तो रागात पुढे निघाला आणि चालता चालता तिने त्याच्या हातात हात घातला. तसं रामने समोरून ओळखीची माणसं येत होती म्हणून तिचा हात रागात झिडकारला आणि तोंड लपवलं. तसं सियाला खूप राग आला आणि ती तरा तरा चालत पुन्हा रिक्षावाल्याजवळ गेली आणि रागात म्हणाली, आणा इकडे पैसे, आणा म्हणते ना. कीप the change म्हणाले की लगेच ठेवून घेतले. पैसे काय झाडाला लागतात का? आमच्याकडे एक रुपया कमी असला तरी चालतो का तुम्हाला? लगेच उतरवता खाली, नाहीतर खूप अपमान करता आमचा. त्या रिक्षावाल्याला तर काहीच कळेना. तो म्हणाला, अगं मुली, मी नव्हते मागितले तुला, तू स्वतः म्हणाली आणि अजूनही मला नको आहेत ते एक्स्ट्रा पैसे, सुट्टे आणून दे माझे माझे. राम आता चकित होऊन तिच्याकडे बघत होता. तिनं रामकडे रागात पाहिलं आणि रागारागात गेली आणि सुट्टे पैसे घेऊन आली. रिक्षावाल्याला त्याचे पैसे दिले आणि उरलेले पैसे घेतले आणि रामच्या हातावर जोरात हात मारून टेकवले आणि म्हणाली, कीप your change, कंजूस कुठला. आणि त्याच्याकडे त्याच्या पुढे निघून गेली. आणि आता सुट्ट्या पैशांसह रामने थक्क होऊन तोच हात डोक्यावर मारला. मग आता सुलभाचा बर्थडेचा दिवस उगवला. सगळे खूप हॅपी होते. बर्थडे तसा घरगुतीच साजरा होत होता. जास्त मंडळी नव्हती बोलवली. सियानं सुलभाची खूप छान तयारी केली होती. तिनं स्वतःसुद्धा लाँग रेड ब्लाऊज आणि त्यावर मॅचिंग अशी लेसची रेशमी रेड साडी घातली होती. सगळे केस मोकळे सोडून त्यामध्ये आर्टिफिशियल फ्लावर घातले होते. खरं तर सिया खूप सुंदर दिसत होती त्या गेटअपमध्ये, अगदी सिंड्रेला परीसारखी. पण रामला हे आवड आवडत नव्हतं. रामला तर सगळं सिंपल सिंपल आवडायचं आणि तो म्हणाला, हे काय केलंय, डोक्याचा फ्लावर पॉट करून टाकलाय. पण तरीसुद्धा त्याचं सगळं लक्ष तिच्याकडेच होतं. ती ओमच्या जवळ जाऊ नये याची तो विशेष काळजी घेत होता. मग ते छोट्याशा पार्टीत सिया सगळ्यांची आपुलकीने विचारपूस करत होती. मोठ्या माणसांना नमस्कार करत होती. काय हवं नको ते विचारत होती. अख्ख्या पार्टीची तिनं जबाबदारी घेतली होती.
मग सगळे तिचं कौतुक करायचे. रामला म्हणायचे, राम तुझी बायको छान आहे बरं का, मन मिळावू आहे आणि क्यूट आहे. तेव्हा रामला खूप छान वाटायचं. पण तीच माणसं दुसरं वाक्य म्हणायची, ते असं की राम तुझी बायको तर छान आहे, पण लग्नाची खूपच घाई झाली रे. तसा राम पुन्हा नाराज व्हायचा आणि तिथून निघून जायचा. खरं तर त्याला ही पार्टीसुद्धा अरेंज करायची नव्हती. लोक येणार, चर्चा करणार, प्रश्न विचारणार. पण सियाचा हट्ट होता. तिला मुद्दाम रामची बायको म्हणून सगळ्यांची ओळख करून घ्यायची होती आणि ही संधी ती सोडणार नव्हती. मग केक कट झाला. सुशील म्हणाला, राम माझ्या कपाटातून एक पिवळ्या रंगाची फाईल आहे, ती घेऊन ये. सुलभा म्हणाली, अहो पिवळ्या रंगाची फाईल त्याला नका आणायला सांगू, त्याला त्रास होईल, ओम आणेल ना. राम म्हणाला, आई आता मला पिवळ्या रंगाचा त्रास होत नाही, आता मला सवय झाली आहे. असं म्हणून तो सियाकडे बघून हसला आणि निघाला. आणि सियासुद्धा हसायला लागली. मग रामनं कपाट उघडलं आणि तो फाईल घेऊन निघाला. इतक्यात कपाटातून त्याला एक अल्बम पडलेला दिसला. राम तो ठेवायला गेला आणि तो अल्बम त्याच्यासमोर ओपन झाला आणि तो पाहून रामला खूप मोठा धक्का बसला. तो अख्खा अल्बम सुशील आणि रमाच्या फोटोंनी भरलेला होता. त्यांचे कॉलेज लाईफपासूनचे ते लग्नापर्यंत सगळे फोटो होते त्यात. आणि त्यातून स्पष्ट दिसत होतं की सुशील त्या बाईवर किती प्रेम करत आहे. आणि या बाईमुळेच सुशील सुलभाला आतापर्यंत व्यवस्थित वागवत नव्हता असा गैरसमज रामचा झाला. सुशीलनं सुलभाला फसवलं, बायको असताना त्यानं दुसरं लग्न केलं असं वाटून राम चिडला. त्याला सुशीलचा खूप राग आला. या माणसाने माझ्या आईला फसवलं असं म्हणून रामने तो अल्बम फेकून दिला आणि रागातच बाहेर गेला.